दिल्लीतील भीषण स्फोटात मृत्युमुखी पडलेल्या निरपराध नागरिकांना सोलापूर शहर काँग्रेसतर्फे चार हुतात्मा चौकात श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी बोलताना नरोटे म्हणाले, देशाची राजधानी हादरवणारा हा स्फोट म्हणजे मोदी सरकारच्या सुरक्षा अपयशाचं जिवंत उदाहरण आहे. गृह मंत्रालय पूर्णपणे अपयशी ठरले असून गृहमंत्री अमित शहा यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा. यावेळी मोठ्या संख्येने काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. उपस्थितांनी स्फोटातील मृतांना श्रद्धांजली अर्पण करत दोन मिनिटे मौन पाळले.
काल दिल्ली येथे जे बॉम्बस्फोट झाला, त्या बॉम्बस्फोटमध्ये निपरा निरपराधी लोक त्या ठिकाणी मारले गेलेले आहेत आणि एकीकडं केंद्रातील जे प्रमुख आहेत मोदी साहेब, हे भूतानच्या राजाच्या वाढदिवसामध्ये मग्न आहेत. मोदी शाह आणि अमितजी गृहमंत्री सांगतात की देश सुरक्षित आहे. त्यांनी आल्याबरोबर आतापर्यंत पंचवीस हल्ले झाले. पंचवीस हल्ले झाले तर मी ते सांगतात की देश सुरक्षित आहे. हल्लेखोर येतात, आपल्या भारतातील लोकांना मारतात आणि निघून जातात. अनेक मागचे हल्ले बघितलं तर प्रत्येक वेळेस ते भाषण करतात की देश सुरक्षित आहे. आणखी किती लोकांचा जीव जाणार आहे, आणखी किती लोक मृत्यू मृत्यू पावणार आहेत. त्यामुळं आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं जे काल तेरा लोक त्या बॉम्बस्फोटमध्ये मारले गेलेले आहेत, त्यांना खासदार प्रणिती यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली सोलापूर शहर काँग्रेसच्या वतीने वाहत आहे. त्याचप्रमाणे अमित शाह गृहमंत्री यांचा या ठिकाणी आम्ही राजीनामा मागत आहे.